नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्ट्यासह सराईत गुन्हेगाराला केले जेरबंद. नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सराईत गुन्हेगार व उपनगर पोलीस स्टेशनकडील पाहिजे आरोपी रोहित उर्फ माले गोविंद डिंगम हा गोरेवाडी मनपा शाळेजवळ रोहित डिंगम हा गावठी कट्टा विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना तसेच गुन्हे शोध पथकातील व पोलीस हवालदार पाटील व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास ताब्यात घेऊन योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत सूचना दिल्या. गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गोरेवाडी मनपा शाळेजवळ साध्या वेशात जाऊन सापळा रचला. सदर ठिकाणी रेकॉर्डवरील इसम रोहित उर्फ माले गोविंद डिंगम हा संशयित हालचाली करीत असल्याचे जाणवले. रोहित उर्फ माले गोविंद डिंगम वय 29 वर्ष, राहणार जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक रोड, नाशिक यात जेरबंद करून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्टल, कट्टा, मॅगझिनसह एक जिवंत काडतूस असा एकूण 30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपीस ताब्यात घेतले व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुंवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाणेस गुन्हे रजिस्टर नंबर 458/2025, 3/25, 5/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.